रायगड जिल्ह्यातील नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपले रायगड या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.
1 ऑगस्ट हा दिवस महसूल दिन म्हणून राज्यभर साजरा केला जातो. अत्यंत जुनी पार्श्वभूमी या महसूल दिनाला आहे. जुन्या काळी 31 जुलैला सर्व महसुली रेकॉर्ड जे आहे किंवा महसूल वसुली पूर्ण होऊन 1 ऑगस्टमध्ये नवीन वर्ष, महसुली वर्ष तयार सुरू होत होतं. त्या अनुषंगानं ब्रिटिश काळापासून हा महसूल दिन त्या ठिकाणी अस्तित्वात आहे किंवा साजरा केला जातो. यावर्षी माननीय मंत्री, महसूल मंत्री श्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी हा महसूल दिन किंवा महसूल सप्ताह वेगळ्या पद्धतीनं साजरा करण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे. आणि या निर्णयामध्ये विविध लोकोपयोगी कामं जी आहेत, जी महसूल विभागामार्फत राबवली जातात, ती राबवण्याचा या सर्व महसूल विभागाचा प्रयत्न आहे. शासनानं या संदर्भात जे नवीन धोरण घेतलेले आहेत, विशेषतः तुकडेबंदी संदर्भातले असतील, आकारीपड जमिनीच्या बाबतीत असतील, जिवंत सातबारा मोहीम असतील, या सर्व मोहिमा आणि सर्व धोरण जे आहे हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचणं आणि त्या दृष्टीनं महसूल विभागाचं काम होणं हा या मोहिमेचा उद्दिष्ट आहे. हा 1 ते 7 ऑगस्ट या कालावधीमध्ये हा महसूल सप्ताह आम्ही साजरा करणार आहोत. त्याची सुरुवात 1 ऑगस्ट या महसूल दिनी होणार आहे. या दिवशी सर्व चांगलं काम करणाऱ्या, क्षेत्रीय स्तरावर चांगलं काम करणारे, मग आमचे कोतवाल असतील, तलाठी असतील, मंडळ अधिकारी असतील, या सर्वांचा सत्कार आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. या मोहिमेमध्ये आम्ही आमचे रिटायर्ड कर्मचारी अधिकारी असतील त्यांना देखील सहभागी करून त्या ठिकाणी घेणार आहोत. जमीन महसूल हा शासनाला मिळणारा सगळ्यात महत्त्वाचा आणि ज्याचं प्रमाण सगळ्यात जास्त होतं महसुलाचं, तो जमीन महसूल होता. म्हणून ते 31 जुलैला प्रत्येकाकडनं किती महसूल यायचा आहे, किती शिल्लक आहे, अशा याद्या तयार करून ते तलाठी आपल्या तहसीलदारांना तो रिपोर्टिंग करत होते. आणि 31 जुलै या दिवशी एक क्लोज होतं आणि नवे वर्ष जे आहे, नवं महसुली वर्ष जे आहे ते 1 ऑगस्ट रोजी चालू होत होतं. त्या अनुषंगानं पूर्वीपासून, ब्रिटिश कालापासून ते आज घडीपर्यंत हा महसूल दिन महसूल विभागामार्फत साजरा केला जातो. आता महसूल, जमीन महसूल हा प्रकार शासनाच्या महसुलाच्या दृष्टीनं थोडा गौण झालेला आहे किंवा त्यातून मिळणारी वसुली जी आहे ती काय पर्याप्त नाही आहे. परंतु बाकीच्या ज्या गोष्टी आहेत ज्या महसूल प्रशासनामार्फत राबवल्या जातात, मग जसे जातीचे दाखले असतील, उत्पन्नाचे दाखले असतील, पाणंद रस्ते असतील, शेतजमिनीवरची अतिक्रमणं असतील, घरांसाठीची अतिक्रमणं असतील, वनपट्टे असतील, ज्या शासकीय जमिनी दिलेल्या आहेत त्याच्यातले शर्तभंग प्रकरणं असतील तर या मोहीम स्वरूपात प्रत्येक दिवशी हा एक दिवस आपण त्याच्यासाठी दिलेला आहे आणि त्या अनुषंगानं आपण त्या ठिकाणी या महसूल सप्ताहामध्ये काम करणार आहोत. शासनाने अनेक नवनवीन योजना, आता महसूलचे कायदे जर बघितले तर सर्व हे ब्रिटिशकालीन कायदे आहेत. या कायद्यामध्ये आता आधुनिकीकरणाच्या निमित्तानं अनेक सुधारणा झालेल्या आहेत. जसे 43च्या परवानगीची अट जी होती ती शिथिल करण्यात आलेली आहे पाठीमागच्या काही वर्षात. आपण 2-4 दिवसापूर्वी वाचलं असेल की तुकडेबंदीच्या संदर्भात नवीन अधिसूचना आणि नवीन SOP तयार होणार आहे. त्याच पद्धतीने पाणंद रस्त्याच्या बाबतीत शासनाने काही निर्णय घेतलेले आहेत. अशा वेगवेगळे जे कायद्यामध्ये बदल झालेले आहेत ते बदल लोकांपर्यंत पोहोचावेत हाही या अभियानाचा एक हेतू आहे. उद्या 1 ऑगस्ट ज्या दिवशी हे अभियान सुरू होणार आहे त्या दिवशी ज्यांनी वर्षभरामध्ये क्षेत्रीय कर्मचाऱ्यांनी जे चांगलं काम केलेलं आहे त्या सर्वांचा सत्कार त्या ठिकाणी आयोजित आम्ही केलेला आहे. जिल्हाधिकारी यांच्या स्तरावर सुद्धा आहे, उपविभागीय स्तरावर आहे. हा कार्यक्रम आम्ही उद्या आयोजित केलेला आहे. उद्या या कार्यक्रमाला माननीय प्रशांतजी देशमुख जे आहेत ते प्रमुख उपस्थिती त्यांची लाभणार आहे. त्याचबरोबर आपले ढोले साहेब ACP जे आहेत ते सुद्धा त्यांनी यायचं त्या ठिकाणी आम्हाला आश्वस्त केलेलं आहे. खरं तर हा GR 29 तारखेला निघालेला आणि 1 तारखेला लगेच महसूल दिवस आहे, तर याच्या नियोजनामध्ये आम्हाला थोडा वेळ कमी आहे, परंतु महसूल विभाग जर म्हटलं तर तो क्रायसिसमध्ये काम करणार आहे. म्हणजे तुम्ही कुठलं एखादं काम सांगितलं आणि त्याची अंमलबजावणी क्षेत्रीय स्तरावर करण्यासाठी आम्ही तत्पर असतो. मग ते काम कायद्यानं आमच्याकडे असो किंवा शासनाने एकदा सांगितलं की हे काम करायचं आहे तर आम्ही ते त्याला आमचा पुढाकार असतो. त्या अनुषंगानं जरी 29 तारखेला GR आला असला आणि हे पुढचा सप्ताह असला तरी आम्ही तो चांगल्या पद्धतीनं सर्वांचा सहभाग घेऊन हिरिरीनं आमचा राबवण्याचा प्रयत्न आहे. आता हेतू हाच आहे की आता आपला भाग जो आहे तो विशेषतः अर्बन भाग आहे. अर्बन भागामध्ये शेतीशी रिलेटेड जी कामं आहेत त्याला मर्यादा आहे, परंतु तरी देखील दाखल्यांचा असेल, आदिवासींचे दाखले असतील, या सर्वांपर्यंत आम्ही पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि हे अभियान यशस्वी करण्यासाठी आमचे सर्व अधिकारी कर्मचारी त्या ठिकाणी तत्पर आहेत. यामध्ये 7 दिवसांचा हा जो कार्यक्रम आहे त्यामध्ये प्रामुख्यानं पहिला दिवस जो आहे महसूल दिन साजरा करणे, या संदर्भात उत्कृष्ट अधिकारी कर्मचारी यांचा सत्कार, यामध्ये आम्ही जुने जे रिटायर्ड कर्मचारी आहेत त्यांनासुद्धा याच्यामध्ये सामावून घ्यायचं आहे. शासकीय जागेवर 2011 पूर्वीची जी ग्रामीण भागातली अतिक्रमणं आहेत ती अतिक्रमणं रेग्युलाइज करण्याचं शासनाचं धोरण आहे. त्यामुळे ही घरासाठीची जी अतिक्रमणं आहेत, ते शासकीय जागेवर असो, गायरान जागेवर असो किंवा वन जागेवर असो, तर त्याच्या याद्या तयार करणं, तो डाटा तयार करणं हा एक मोठं काम त्याच्यामध्ये असणार आहे. पानंद आणि शिवरस्त्यांची मोजणी करून त्याच्याभोवती झाडं लावणं. पानंद रस्ते आपल्याकडं बरेच आपण बघतो की जुनी ज्यावेळेस ब्रिटिशकालीन मोजणी झाली होती त्यावेळेस आपल्या नकाशावर रस्ता दाखवलेला असतो, परंतु तो रस्ता काही लोकांनी अडवलेला असतो किंवा काही लोकांनी त्याच्यावर अतिक्रमण केलेलं असतं. तर अशा ह्याच्यामध्ये आपण हे रस्ते मोकळे करून देणं हा एक ड्राईव्ह त्याच्यामध्ये घेणार आहोत. आणि हे रस्ते मोकळे करून दिल्यानंतर त्याच्यावर दुतर्फा त्याच्यात झाडं लावणं हा एक कार्यक्रम घेतलेला आहे की रस्ता आपण मोकळा करून दिला तर त्याच्यावर पुन्हा अतिक्रमण होण्याची शक्यता असते. परंतु माननीय मंत्री महोदयांचं, महसूल मंत्र्यांचा हा संकल्प आहे की जर तिथं आपण झाडं लावली, झाडं तोडायला मग फॉरेस्टची परवानगी, फॉरेस्टचे कायदे त्या ठिकाणी हे होतात, त्यामुळं त्या ठिकाणी तुम्ही झाडं लावा. मंडळनिहाय छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान राबवणं, ह्याच्यामध्ये आपल्याकडं बऱ्याच गावामध्ये आता जो गावठाण एरिया होता त्याच्यामध्ये प्रॉपर्टी कार्ड तयार होणं, म्हणजे आज जर तुम्ही बघितलं गावठाण भागामध्ये असेसमेंट सोडून दुसरं काही त्याचा उतारा नव्हता, म्हणजे फक्त असेसमेंटच्या आधारे त्याची मालकी ठरत होती. जसं शेतजमिनीच्या बाबतीत आपला सातबारा असतो किंवा मालमत्ता पत्रक असतं, तसं काही नव्हतं. तर आता शासनाने जे गावठाणं आहे ते गावठाणं मोजायला घेतलेली आहेत आणि त्याचे प्रॉपर्टी कार्ड तयार केलेले आहेत. तर या प्रॉपर्टी कार्डच्या सनदा देखील या अभियानाच्या निमित्तानं आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत. त्याच पद्धतीनं संजय गांधीचे जे लाभार्थी आहेत, संजय गांधीचे लाभार्थी मधल्या काळामध्ये ऑनलाईन त्याच्यामध्ये ॲप्लिकेशन झालेलं आहे आणि डायरेक्ट ट्रान्सफर त्यांच्या अकाउंटला पैसे ते होतात. परंतु आता काही लोकांचे ॲड्रेस चेंज झालेले आहेत किंवा काय आहे, अशी जी लोकं आहेत की जी आज, कारण DBTचा लाभ ज्यांची प्रत्यक्ष पडताळणी झालेली आहे, फोटो वगैरे अपलोड झालेले आहेत, आधार कार्ड लिंक झालेले आहेत, त्यांनाच आता मिळतोय. परंतु बरेच लोकं जी आहेत शिफ्टिंगमुळं किंवा ह्याच्यामुळं बदल झालेले आहेत. तर आमचे तलाठी वगैरे ज्या दिवशी 5 ऑगस्टला आम्ही हा दिवस ठेवलेला आहे त्या लाभार्थ्यांच्या त्या ह्याच्यापर्यंत घरी जातील, स्थानिक चौकशी करतील आणि त्या लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहेत.